नमस्कार मित्र मित्र मैत्रिणींनो, माझे नाव जेजुरकर समृद्धी चंद्रभान चंद्रभान. मी दीड कोटी विनायसू मध्ये M S C I T हा कोर्स आज आस्तगावमध्ये सर्वांचे आवडते गायकवाड क्लासेस येथे केला. मला M S C I T हा कोर्समधून खूप काही शिकायला मिळाले. इरामध्ये कॅम्प्युटर कसे हाताळावे, can M S C I टीमध्ये मला म माऊस, लॅपटॉप, कॅम्प्युटर सिस्टीम हे सर्व काही शिकायला मिळाले. सर्व काही मी शिकायला मिळाले. जर मित्रमैत्रिणी तुम्हालाही डिजिटल प जगात पुढे जायचे असेल, तुम्ही हा कोर्स करा.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.